बघा, मामा आले आपल्याकडे नागिन उतरायला. नागिनीचं काय होतं, काही लोकांना पण सांगता की बाबा मी तीन दिवस मंत्र टाकतो, तर काही लोक म्हणतात हो हे मंत्रानं कुठे एवढा आजार राहतो का? तर मामा सांगतील त्यांचा अनुभव आणि आपण मंत्र टाकल्यावर की नागिनीची किती आग होती आणि कशी थांबले ते. मामा सांगा तुमचा कुठून आला वा न- नाव पत्ता सांगा तुमचा.
कुंदरवाडीतूनच आलो आहे.
हो.
कुंदरवाडीतच राहायला आहे.
हो.
तसे तीन हॉस्पिटल झाले फिरायचं, पण ते पुढं काय गुण येईना.
हो. हां. जवळून दाख जवळून दाखव जरा. हां.
पहिलं चौधरीबाईच्या इथं झालं, नंतर अं, वानखडे झाले, नंतर मग अं, याच्याकडे गेलो अं, मराठ्याकडं.
हां. हां. हां.
मराठे हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळं तिथंच त्यांनी सांगितलं, असं असं तुला दुसरं काय आजार नाही, तुला नागिन झालेलं आहे, नागिन तोंडातून बाहेर आलेलं आहे आणि वर वर चाललं आहे.
हो. बरोबर चालेल.
मग त्याच्यावर ते त्यांनी उपचार चालवलं, लगी रक्त फलाण्या बिस्ताना, पण खाजू बिजू काय कमी पडत नव्हता.
हां.
पण शेवट तुमच्याकडं आल्यानंतर तुम्ही मंत्र टाकलं आणि न- नंतर ते मंत्र टाकल्यानंतर कमी कमी होत आणि जे खाजू होतं ते बंद झालं, जे होल ओला पाणी येत होता ते बंद झालं.
हो. ती बंद झालं. हां. हां. हो.
म्हणजे बहुतेक रुपयातलं बाराने
पहिल पहिल्या दिवशी बंद झालं.
अं, अं, पहिल्या दिवशी.
हां.
हा, आणि फक्त मग दुसऱ्या दिवशी थंडी वाजून आली मला आणि तेवढंच, नाही तर त्याच्यानंतर काही नाही.
हां.
आणि सूज उतरत आलं आणि ते ओला पाणी येत होतं ते पाणी बंद झालं, समजा व्यवस्थित झालं.
हां.
मग आता दोन दोनच मंत्रामध्ये एवढा फरक पडला. आता शेवटचा मंत्र आहे.
हो.
हा.
बघा अलीकडे घे जरा जवळ. बघा आता एक तिसरा दिवस आहे, दोन दिवस झालं मंत्र टाकला, त्यांची जखम झाली होती, सूज होती, आणि सगळं उतरलं.
नाही नाही, सगळं उतारलं. आणि
जखमातून पाणी निघत होतं, वाहत होत होतं, पाणी बंद झालं. आणि इथं डोक्यावर गेली ती जागेवर नागिन थांबविली आपण.
हा.
आणि थांबविल्यानंतर ह्यांनी सव्वा चार वाजता पहिल्या दिवशी या म्हणलं होतं, कारण संध्याकाळी त्रास होईल. पण ह्यांच्या काही कारणानं येणं जाणं लक्षात राहिलं नाही, पण संध्याकाळी एक तास दोन तास दुखतं.
नाही, ते काय झालं, पोरं गेले पुण्याला गणपती बाप्पा, आणि रातच्या दहा वाजता ते अं, थंडी वाजून आली.
हां. पोरं गेले पुन्हा त्याने येणं झालं नाही. हो. हा, रातचे.
लय थंडी आली, म्हणजे लय जबर थंडी आली.
हां, ते अंगातून निघून गेलं काय असेल ते.
आणि मग ते थंडी वाट मग अं, फार अं, पोरं नसल्यामुळे मी आलोच नाही मग.
हां, ते काय होतं मित्रांनो, नागिन जास्त जर असले तर पहिल्या दिवशी सकाळी एक साडेआठला उतरायची, संध्याकाळी सव्वा चारला एकदा उतरावी लागते. तर ती जागेवर थांबते. संध्याकाळी जर नाही आलं तर एक दहा मिनटं अर्धा तास पळत नका, एक अर्धा तास त्रास होतो. तर आता बघा सगळ्या खपल्या गळायला लागल्या, तर काळं पडलंय. जवळून दाखवा जरा, ही सूज किती होती, डोळा ही सुजला होता. आता बघा सगळी सूज उतरली, सगळ्या जखमा राहिल्या आता, आणि एकदम सुख लागलं माणसाला. आता दुखायचं बंद झालं. पण ती जखम एवढी होती मित्रांनो, ती जखम एवढी होती की ते
हा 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 तोंडाचा काढा तोंड.
तोंडातला.
तोंडात पण बघा जखमा होत्या, ते जखम होती आणि घाबराय हा तोंडातून बघ आणि घाबरायचं नाही मित्रांनो, नागिन किती बी होऊ द्या, मंत्र टाकला की एका सेकंदात जागेवर थांबते.
तोंडातूनच बाहेर आलं. थांबते बाबा थांबते.
एक सेकंद नाही झालं, तीन सेकंदामध्ये जागेवर जखमा आग थांबते.
हे
आणि जी नागिनीची आग जी राहते, भयंकर आग राहते, ती आग आहे ना अवघ्या वीस मिनिटात राहते मित्रांनो.
डॉक्टरला. हम्म.
फक्त वीस मिनिटात तुम्ही मंत्र टाकला की जीवाला सुख लागते ना, आग जागेवर थांबते. पण आता हे दुखणं जे राहतं त्याच्यामध्ये थोडे असे फोड आलेले असतात, उकळेल तेल जसं अंगावर पडल्यानंतर कशाची आग राहते, ती जखमाची फक्त आग राहते. आता झालं एक दोन तीन दिवसात मामाची आग राहील. फक्त ह्याला पथ्य म्हणजे वाशार खायचं नाही आणि इटळा चांडाळाचं सांभाळायचं, विटाळाचं चांडाळाचं दाखवायचं नाही. शिवता शिव झाली का वाढतं जरा हे, बाकीचं काय नाही.
हम्म. हम्म.
हे एक बामणीसारखे म्हणा की ना आजार, त्याचं बामणीसारखं म्हणजे त्याला वाशार चालत नाही.
हा बामणीसारखं. हम्म.
वाशार खाल्लं की आग वाढते. फक्त एवढंच पथ्य पाळायचं. कुणाला झाले की तुम्ही वाशार खाऊ नका. काय वेळ झालं, टायफॉइड झालं, असे काही आजार झाले तर वाशार खायचं नाही मित्रांनो, त्याचा वास घ्यायचा नाही.
हम्म. अहो ते.
बघा हे असं जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहिती देतो. नमस्कार, राम राम.